नमस्कार, उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत तर थंडगार लस्सी व्हायलाच पाहिजे. पण आपण आज एक अगली वेगळी अशी लस्सी बनवून घेऊया. ती म्हणजे अगदी मँगोपासून, म्हणजे मँगोचा सुद्धा सीझन चालू आहे, तर ती लस्सी आपण आज बनवणार आहोत. मँगोची लस्सी बनवणं अतिशय सोपं आहे. तर आपण आज मस्त अशी मँगोची लस्सी बनवूया. तर त्यासाठी इथे मी मँगो घेतलेले आहेत, म्हणजेच आंबा. आंबा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. चांगला पिकलेला आंबा घ्यायचा आहे. तर हा आमच्या घरचेच आंबे असल्यामुळे हे आंबे अशा पद्धतीने तुम्हाला दिसत आहे. पावडरचा वगैरे वापर न करता हे घरी पिकवलेले आंबे आहेत. तर ते आंबा घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे मी बर्फ घेतलेला आहे. लाईट गेल्यामुळे काय झालं आहे, बर्फ माझं वितळलेलं आहे. तुम्ही इथे भरपूर बर्फाचासुद्धा वापर करू शकता. त्याचप्रमाणे इथे मी दह्याचं 1 कप दह्याचा वापर करत आहे. तर हा दही घरी म्हणजे जो असतो घरचा दही असतो तो वापरला तर खूप सुंदर अशी आपली ही लस्सी बनते. तर तुम्ही बाजारातली सुद्धा लस्सी घेऊ शकता, पण बाजारातली जर लस्सी विकत घेतली तर त्यासाठी बर्फाची घेण्याची काहीच गरज नसते. तर इथे तुम्ही आत्ता जी मी वापरलेली आहे दही, हा मी घरचा दही वापरलेला आहे 1 कप. साधारणतः 1 कपाचाच अंदाज आपण घ्यायचा. म्हणजे काय, कोणत्याही तुम्ही मापाने करताना प्रमाणात जर घेतला तर ती चव खूप सुंदर येते. त्याचप्रमाणे इथे मी 1 कप 2 कप अशा प्रमाणामध्ये ह्या दही घेतलेला आहे आणि हा दही चांगलं घुसळून घ्यायचं आहे. ह्या रवीच्या साहाय्याने जर तुम्ही घुसळलं तर अगदी दाणेदार अशी आपली लस्सी तयार होते. पण तुम्हाला जर अगदीच रवी नसेल कुठे तर मिक्सरचं जारनेसुद्धा होते, पण अगदी एखादीच फेरी आपण मारून घ्यायची, नाहीतर मग पूर्ण पातळ अशी स्मूदी तयार होऊन जाते. तर आता इथे रवीच्या साहाय्याने अगदी 2 मिनटंसुद्धा लागणार नाही, इतकी पटकन आपल्याला ही लस्सी तयार होते. तर इथं फेसाळ अशी आणि दाणेदार अशी आपली ही लस्सी दिसत आहे. पहा, या रवीला तुम्हाला दिसत आहे दाणे दाणे लागलेले आहेत. त्यामुळे घरचा जर असा दही, आणि आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत पिठी साखर. तर पिठी साखरेचा वापर किती करावा, तर आपले जर 1 कप असेल तर पाव कप पिठी साखर, म्हणजे मी इथे 4 कप सॉरी 3 कप दही घेतलेला आहे, म्हणून पाऊण कप घेतलेली आहे पिठी साखर. पिठी साखर वापर केल्यामुळे पटकन ही साखर विरघळते, म्हणून त्यासाठी आपण खड्याची साखर म्हणजे आपली जी साखर असते ती न वापरता इथे पिठी साखरेचाच वापर करायचा आहे. तीसुद्धा चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे काय होईल, याची गोडी खूप छान येईल आणि आपले दाणेदार जसे तसेच राहतात, काही एकदम खूप असे फुटील असे जर मिक्सरमध्ये केलं तर खूप स्मूदी अशी होऊन जाते. तर आता इथे पहा, मस्त अशी झालेली आहे तयार लस्सी. आपण ह्यामध्ये तुटीफुटीचा सुद्धा वापर करत आहोत. हे तुटीफुटी टाकल्यामुळे मुलांना खूप आवडते. तुमच्या मुलांना आवडते का नक्की कमेंट्समध्ये सांगा.
तर आता इथे मी तुटीफुटीचा वापर करत आहे आणि तीसुद्धा चांगली मिक्स करून घेत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मँगो लस्सी. त्यासाठी आपल्याला मँगोचा तर वापर लागणारच आहे, पण त्या अगोदर इथे तुम्ही वेलची पूड टाकायची आहे थोडीशी, त्याच्याने सुंदर असा वास येतो. तुम्ही कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये जर गेला, लस्सी मागितली तर त्याच्यामध्ये तुम्हाला वेलचीचा वास येतोच येतो. तिथे ही ट्रिक वापरली जाते की लस्सीमध्ये वेलची पूड टाकावी, म्हणजे त्याच्याने चवसुद्धा खूप सुंदर येते आणि वाससुद्धा खूप सुंदर येतो. सगळं मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये टाकणार आहोत ड्रायफ्रूट. तर आता हे ड्रायफ्रूट ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही टाकलं तर काही हरकत नाही. पण इथे माझ्या मुलांना, मिस्टरांना आवडते म्हणून मी इथे टाकलेले. तर आता आपण इथे आंब्याचा वापर करणार आहोत. तर आंबा मी इथे एक कापून घेतलेला आहे, फोडी त्याच्या गराच्या फोडी केलेल्या आहेत, मिक्सर जारमध्ये टाकून घेतलेल्या आहे आणि छान अशी त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. अगदीच खूप अशी सॉफ्ट बनवली नाही आहे, दाणेदार राहिले तरीसुद्धा चालणार आहे. त्याच्याने काय होईल, स्टेक्चर खूप सुंदर येतो या लस्सीचा. आपण हे जे मिक्सरच्या जारमधलं जे फिरून घेतलेलं पल आहे तो ह्यामध्ये टाकून घेऊया आणि परत रवीच्या साहाय्याने ह्याला चांगलं घुसळून घेऊया. म्हणजे काय होईल, जे आपण मँगोचं पल काढून घेतलेलं आहे ते छान ह्याच्यात मिक्स होईल आणि चव खूप सुंदर तयार होईल. कारण उन्हाळा सुरू आहे, आता दही पण हवाच आणि मँगोची सुद्धा म्हणजे आंब्याचा सुद्धा सीझन आलेला आहे. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने ही लस्सी करून पहा आणि तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. आपण याच्यात तुटीफुटीचा वापर केल्यामुळे तुमची मुलंसुद्धा खूप आवडीने खातील आणि मँगोचा वापर असल्यामुळे ते सुद्धा नक्की खातील. तर ही अशा पद्धतीने आपण मिक्स केलेली आहे सर्व आंब्याचे जे पल आहे ते आणि ही तुटीफुटी तर आपली तयार झालेली आहे इथे मँगो लस्सी. तर आता ही आपण सर्व करून घेऊया. तर एक छान असं भांडं घ्यायचं काचेचं, त्यामध्ये एखाद्या ग्लासामध्ये तुम्ही ही जी आहे लस्सी ती काढू शकता, कारण की काचेच्या भांड्यात पिण्याची अगदी वेगळीच मजा असते. त्यामुळे इथे आपण हे सगळं काढून घेऊया आणि ह्याची थोडीशी आपण सजावटसुद्धा करून घेणार आहोत. तर इथे मस्त अशी लस्सी तयार झालेली आहे, भांड्यात काढून घेतलेली आहे आणि ह्यावरती आपण थोडीशी तुटीफुटी पसरून घेऊया आणि त्यावरती आपण थोडेसे आंब्याचं तुकडे बारीक बारीक केलेले होते ते सुद्धा यावरती टाकून घेऊया आणि छान अशी ही लस्सी थंडगार उन्हाळ्यामध्ये पिऊया आणि स्वाद घेऊया. कसं वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्की कमेंट्समध्ये सांगा. आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणीपर्यंत नक्की शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नक्की कमेंट्स करा. तुम्ही कुठून पाहता हा ब्लॉग, हा व्हिडिओ, रेसिपी ते नक्की सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.